नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उल्हासनगर हिल लाईन पोलीस स्टेशन गोळीबार प्रकरण, गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाडला क्लीन चिट. महेश गायकवाड यांनी व्यक्त केली नाराजी. पोलिसांवर राजकीय दबाव, राजकीय दबावामुळे पोलीस हताश. पोलिसांना दोष देणार नाही, मात्र राजकीय दबावामुळे कारवाई होत नसल्याचा आरोप. काही महिन्यांपूर्वी कल्याण पूर्वचे तत्कालीन आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कल्याण पूर्व शहर अध्यक्ष महेश गायकवाड यांच्यातील आपापसातील वादातून उल्हासनगर हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये गणपत गायकवाड यांनी आपल्याकडील बंदुकीतून महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या चालवल्या होत्या. त्यामध्ये महेश गायकवाड गंभीर जखमी झाले होते. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनी ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलला जाऊन महेश गायकवाड यांच्या तब्येतीची पाहणी करत विचारपूस केली. अगोदर वैभव गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातील बाचाबाची झाल्याचे सांगितले होते. त्यानंतर गोळीबार प्रकरण झाले. महेश गायकवाड यांच्याकडून माजी आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी झाली, परंतु या प्रकरणी वैभव गायकवाडला क्लीन चिट मिळाली. अशा प्रकारे अनेक आरोप महेश गायकवाड यांच्याकडून करण्यात आले आहे. माध्यमांशी संवाद साधत असताना महेश गायकवाड यांनी आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आपल्या माध्यमातून मला कळाले वैभव गायकवाडला क्लीन चिट मिळाली. जो आरोपी वैभव गायकवाड हा घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद आहे असे उभ्या महाराष्ट्राने पाहिले आहे. लोक उघड्या डोळ्यांनी बघत आहेत की अशा प्रकारे कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे, जी राजकीय दबावाखाली काम करते. पोलीस प्रशासन गेल्या वर्षभरापासून अनेक अर्ज केले, माहितीचे अधिकार टाकले, आरोपींनी बाळगलेल्या पिस्तुलाचे लायसन रद्द देखील केलेले नाही. नियोजित कटातील बाहेर उभे असलेल्या आरोपींचा गुन्ह्यात समावेश केलेला नाहीये. आपण अशा घटना बघतो की जो आरोपी घटनास्थळी नसताना सुद्धा त्यांना जेलमध्ये टाकले गेले आहे. या प्रकरणात तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितले आहे. वैभव गायकवाड घटनास्थळी सर्वप्रथम आला. त्याने गणपत गायकवाड यांना बोलावले, ज्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असलेले अनेक गुंड बोलवण्याचे कार्य वैभव गायकवाडने केले. एवढ्या मोठ्या प्रमाणात पुरावा असताना सुद्धा क्लीन चिट देणे ही अतिशय दुर्दैवी आहे. आज मला कोणत्याही प्रकारचे राजकीय पाठबळ नसल्यामुळे हे झालेले आहे. हत्या प्रकरण झाले आहे. त्यांच्यामध्ये देशमुख कुटुंबियांना कुठेतरी राजकीय बळ असल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात SIT, crime branch, CBI यांच्याकडून चौकशी होऊन आरोपींना अटक करण्यात आले आहे. त्यामुळे इकडे राजकीय पाठबळ नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. वकिलांशी बोलणे झाले असून आपण वरच्या कोर्टात दाद मागणार आहोत. पोलीस हताश आहेत. पोलिसांना दोष देणार नाही, त्यामुळे राजकीय पाठबळ नसल्यामुळे हे सगळे झाले आहे. पुढे या प्रकरणी महेश गायकवाड काय भूमिका घेतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
आपल्या माध्यमातून मला कळालं की क्लीन चिट मिळाली. जो आरोपी वैभव गायकवाड हा त्या घटनास्थळी CC फुटेजमध्ये कैद आहे.
त्या ठिकाणी CC फुटेजमध्ये कैद असताना सुद्धा उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि लोक उघड्या डोळ्याने बघतायत की अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते. आज पोलीस प्रशासन गेल्या वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले, माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही आहेत. त्या ठिकाणी अनेक असे हिट लिस्टवर असलेले अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते. म्हणजे पूर्ण नियोजित कट असलेले आरोपींनासुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाही आहे. आपण असं अनेक इन्सिडन्स बघतोय, अशा अनेक घटना बघतोय की ज्याच्यामध्ये आरोपी घटनास्थळी नसतानासुद्धा त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. या ठिकाणी तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे की वैभव गायकवाड त्या घटनास्थळी त्या ठिकाणी सर्वप्रथम आला, त्याने गणपत गायकवाड यांना बोलवलं, त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक गुंड यांच्यावरती अनेक गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये असलेले असे अनेक गुंड त्या ठिकाणी बोलवण्याचं कार्य वैभव गायकवाडने केलेलं आहे. हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे असतानासुद्धा क्लीन चिट देणं हे मला वाटतं की अतिशय दुर्दैव आहे. आज मला कोणत्याही प्रकारचं राजकीय बळ नसल्यामुळे हे झालेलं आहे. आज जर देशमुख कुटुंब जे बीडला जी हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये देशमुख कुटुंबाला कुठेतरी राजकीय बळ असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात SIT, crime branch, CBI हे सगळेजण तिकडे त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकशी करून अटक केलेली आहे आणि तपास त्या ठिकाणी जोमाने चालला आहे. पण जर इकडे जर बघितलं आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तुमच्या वकिलांशी याबद्दल काय बोलणं झालंय का? चार्जशीट कधी दाखल केली आहे काय? कारण पुरवणी जबाबदाची नोंद ठेवली आहे. काय तुमच्या वकिलांशी?
वकिलांशी बोलणं झालेलं आहे. वकिलांनी सांगितलं की आपण वरच्या कोर्टामध्ये दाद मागू या गोष्टीसाठी, पूर्णपणे त्या ठिकाणी न्यायालयाकडे आम्ही दाद मागू असं या ठिकाणी वकिलांशी बोलणं झालेलं आहे. पण मला वाटतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत. मी पोलिसांना दोष देत नाही आहे, कारण की ज्या अनेक अशा घटना आहेत ज्या ठिकाणी आरोपी अवेलेबल नसताना सुद्धा, त्या घटनास्थळी उपस्थित नसताना सुद्धा ते जेलमध्ये आहेत. आरोपी त्या ठिकाणी उपस्थित आहे, CC फुटेजमध्ये कैद आहे. म्हणून मला ह्या ठिकाणी राजकीय मोठ्या प्रमाणात बळ दिलेलं आहे, राजकीय दबावापोटी हे सगळं झालेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.